नमस्कार आजच्या गोष्टीचे नाव आहे संतांची सर्वज्ञता बालमित्रांनो संत हे ईश्वरांचे सगुण रूप असतात त्यामुळे ईश्वराचे सर्व गुण त्यांच्यामध्ये आढळतात या गोष्टीवर श्रद्धा असलेल्या भक्तांना याची प्रचिती अनेक वेळा आलेली असते परंतु काही लोकांचा यावर विश्वास नसतो अशावेळी संत प्रतिदिन घडणाऱ्या घटनांमधून त्यांना याची प्रचिती करून देतात आणि ईश्वराप्रती त्यांची श्रद्धा वाढवतात दत्तावतारी अक्कलकोटचे स्वामी श्री समर्थ यांनी एका मुलाला संत हे ईश्वराप्रमाणे सर्वज्ञ असतात याची जाणीव कशी करून दिली ते आपण पाहूया स्वामी समर्थ आपले भक्त श्री चोळप्पा यांच्या अग्रस्त त्यांच्याकडे राहावयास गेले एके दिवशी चोळप्पाच्या घरी त्यांची मेहणी आली होती रात्री झोपताना तिने आपली नत अंथुरणावर ठेवून झोपली चोळप्पांच्या पुतण्याने ते पाहिले प्रतिदिन पहाटे उठून तो बागेत फुले आणाव्यास जात असे त्या दिवशी जातेवेळी त्याने नत हळूच पळवली बाई सकाळी उठून पाहते तो नत नाही ती घाबरली आणि सर्वत्र शोधू लागली पण नत काही सापडली नाही मोठ्या प्रयत्नाने तिच्या नवऱ्याने ती नत नुकतीच केली होती वासियांचे रक्षक वैद्य ज्योतिष सर्व श्री स्वामी समर्थच होते त्यामुळे इतराप्रमाणे तीही स्वामी समर्थ यांच्याकडे गेली आपली नत चोरीस गेल्याचे तिने रडत रडतच त्यांना सांगितले स्वामी श्रीसमर्थ तिचे सांत्वन करत म्हणाले रडू नकोस शांत हो आणि माझ्याजवळ बैस तुझी नत तुला सापडेल बाईने आपले डोळे पुसले आणि ती स्वामी श्रीसमर्थ यांच्याजवळ बसली एक घंटा गेला पुन्हा एकदा ती स्वामी श्री समर्थाजवळ विनवणी करू लागली तेव्हा ते, ते म्हणाले थांब जरा तुझी नत तुला मिळेल घाबरतेस का थोड्या वेळाने चोरी करणारा मुलगा फुले देवळात ठेवून घरात आला स्वामी श्री समर्थ त्याला पाहून म्हणाले अरे ती रडत आहे तिची न तिला दे हे ऐकून तो मुलगा जरा चपापलाच पण लगेचच स्वतःला सावरून कुठली नत मला ठाऊक नाही असं म्हणू लागला त्यावर स्वामी श्रीसमर्थ एकदम संतापले मोठ्या आवाजात ते म्हणाले सकाळी अंतरुणा खालची नेलेली नत तिला परत देऊन टाक स्वामी श्रीसमर्थ रागावलेले पाहून त्या मुलाने नत गुपचूप काढून दिली बालमित्रांनो संत हे सर्वज्ञ असल्याचे तुम्हाला या गोष्टीतून कळलेच असेल संतांपासून काहीच लपवून राहत नाही चोरी करणे खोटे बोलणे हे महापाप आहे आपल्याला वाटते ईश्वराला काही कळत नाही पण तसे नसते केलेले पाप केव्हा ना केव्हा उघडकीस येतेच म्हणून नेहमी सचोटीने राहावे तर या गोष्टीतून आपल्याला शिकायला शिकायला मिळते की खरे बोलावे प्रामाणिक राहावे खरे आणि प्रामाणिक बोलणारी व्यक्ती आयुष्यात नेहमी यशस्वी राहते आणि अशा व्यक्तीवर भगवंताची कृपादृष्टी राहत असते त्यामुळे नेहमी प्रामाणिक राहा आणि आनंदी राहा